नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
हे महाशिवरात्र, महाशिवरात्रीचा पवित्र सण 26 फेब्रुवारी 2025 बुधवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक पवित्र सण आहे, जो भगवान शिव यांना समर्पित आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह या दिवशी झाला होता. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि रात्री भगवान शिवाची विशेष प्रार्थना करतात, पूजा करतात. मित्रमैत्रिणींनो, जाणून घेऊया महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त. यंदा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी प्रारंभ 26 फेब्रुवारी 2025 या दिवशी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून सुरू होईल आणि ही चतुर्दशी तिथी 27 फेब्रुवारी 2025 या दिवशी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. महाशिवरात्र उदय तिथीनुसार 26 फेब्रुवारी 2025 बुधवार या दिवशी असणार आहे, जी साजरी केली जाईल. निश्चित काळ पूजा वेळ ही 27 फेब्रुवारी रात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 12 वाजून 59 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच पूजा अवधी हा फक्त 50 मिनिटांचा असणार आहे. 4 प्रहरांपासून महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया या व्हिडिओमधून. रात्रीच्या पहिल्या प्रहर पूजेची वेळ संध्याकाळी 6 वाजून 19 मिनिटं ते रात्री 9 वाजून 26 मिनिटं पर्यंत. रात्रीचा दुसरा प्रहर पूजा वेळ 27 फेब्रुवारी रात्री 9 वाजून 26 मिनिटं ते 12 वाजून 34 मिनिटं. रात्रीचा तिसरा प्रहर पूजा वेळ 27 फेब्रुवारी पहाटे 12 वाजून 34 मिनिटं ते 3 वाजून 41 मिनिटं पर्यंत. रात्रीचा चौथा प्रहर पूजा वेळ 27 फेब्रुवारी मध्यरात्री 3 वाजून 41 मिनिटं ते सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपर्यंत. 27 फेब्रुवारी रोजी शिवरात्री पारण वेळ ही सकाळी 6 वाजून 48 मिनिटं ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. या पूजा पद्धतीनेच mahadev होतील प्रसन्न. जाणून घेऊया कोणती आहे ती पूजा पद्धत. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, अंघोळ करा आणि स्वच्छ सफेद वस्त्र परिधान करा. भगवान शिवाची मूर्ती किंवा शिवलिंग एका शिखरावर स्थापित करा किंवा मंदिरातही आपण जाऊ शकता. त्यांना फुले, तांदूळ, धूप, दिवा, अगरबत्ती लावा आणि अर्पण करा. ॐ नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा जप कमीत कमी 108 वेळा करा. महाशिवरात्रीची कथा वाचा किंवा ऐका. रात्री जागरण करा आणि भगवान शिवाची पूजा करा, नामस्मरण करा.
शिवलिंगावर दूध, दही, मध, गंगाजल आणि बेलपत्राचा अभिषेक करा आणि शेवटी शिवाची आरती करा आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करा. नक्कीच mahadev आपल्यावर प्रसन्न होतील, कारण भगवान शिव हे भोलेनाथच आहेत. ते आपल्या भक्तांना नक्की मदत करतात आणि धावूनही येतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात. तर करणार ना यावेळेला महाशिवरात्रीची अशीच पूजा?
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.